अरे बाळा.
अण्णा, जाऊ का आता? निघालो राहणार.
बरं बरं या. हां. सगळी कामं ते लागणीचं काय झालं तेवढं बघ.
जा, उन्हात बसू नको जरा, सावली बिवलीला बघ.
लागणीच सरी ओढून झाली आहे.
हां.
फक्त आता बिन आलंय, आता ते तोडायचं, हातरायचे, हातरून घ्यायचे गाड्यांकडून.
बरं बरं.
ते महत्वाचं करून घेतो.
हां, बरं चालतंय.
हं? तुम्ही चहा नाश्ता करा.
चालतंय.
हं?
लय उन्हात फिरू नकोस.
सपन्या नाही ना सपन्या, अण्णांना आईला चहा नाश्ता दे.
ये तुझ्याकडे.
लय त्रास दिलाय मला ह्या म्हातारा म्हातारीनं. बघतेच मी पण आता त्यांच्याकडे कसं आहे. ते आता आले सगळं माझ्याकडे.
हा.
हा.
झालंय का ग स्वयंपाक?
अहो, अजून चहाचा कप सुद्धा उचलला नाही तवरच भूक लागली का तुम्हाला? सारखं काम काम काय मला सांगताय? मी पण माणूस आहे की, लग्न करून आणलं म्हणून काय मला नोकरण करून ठेवली काय? लगेच भूक लागली तुम्हाला.
कर बाळा, तेवढं कप नेते ने कप.
एवढंच वाटतंय तर जावा ना मग इकडं तिकडं बाई, इकडं तिकडं फिरा, ही करा ती करा. सारखंच ही दे ती दे, सारखं हुकूमच आहेत माझ्यावर. नाही तर एवढंच वाटतंय तर जावा तिकडं आश्रम मध्ये जाऊन राहावा. मला काय वैताग देऊ नका.
होय का? सुनाला आपण आपल्या लेकीवानी जपलं आणि शेवटी तिने रंग दाखवायचा.
आपली काम.
जाऊ दे.
अण्णा, आई बसलाय का?
हो, बसलं.
केलं का जेवणही केलं?
हो, झालं बाळा.
गोळ्या खाल्ल्या ना तुम्ही?
हो, खाल्लं बाळा.
हं?
जा तू कामावून चुकून भागून आलास, जेवण कर बाळा.
घेतो जेवण करून मी, हं?
हो.
तुम्ही जेवलाय ना?
हा, हो, जेवलो बाळा.
सपन्या, इकडे बसलीस का? अरे काय आज लयच वातावरण शांत आहे, काय भानगड?
अहो, लय भारी झाले. तुम्हाला काय सांगू, तुमच्या नावावर जमीन केली.
काय बोलते?
खरं शपथ, तुमच्या नावावर जमीन केली. मी दाखवला पण लगेच माझा हिसका.
हेच काय दाखवलं म्हणजे?
हो, लय भारी.
हे तोंड बघितली म्हणून तू तुला विचारायला आलो.
तुम्ही तोंड बघितली ना त्यांची? मग त्यांना म्हणलं ह्याच्यात जावा म्हणून, आश्रम मध्ये जावा.
म्हणजे वृद्धाश्रमात जायला तयार आहेत का?
हो, जाते जाते ना, तुम्ही बोललीस तशी तर जावा.
जाते जा. काय खरं नाही गाड्या.
जाऊ दे, आपला प्लॅन सक्सेसफुल झाला.
अगं, शेवटी बघ म्हणतात ना, आपलंच नाणं खोटं निघालं. हां, मी पोरावर विश्वास ठेवला पण पोरगही तसंच निघालं. हां, काय करायचं आता?
काय
सून तर निघलीच निघली, सून आपली नव्हतीच.
हो.
पोरगा आपला होता, पण तोही तसाच निघाला.
मी म्हणलं तो तरी निघेल चांगला, पण तो पण तसाच निघला.
पण त्याने उलट आपल्यावरच हे केलं.
बघा की पैसा पाण्यासाठी आई बापाची सुद्धा किंमत आहे का?
आपला असून, रक्ताचा असून. केली नाही.
पैशाच्या पुढं कुणालाच काही नाही किंमत.
म्हणून म्हणलं ना, सबसे बडा रुपया. पैशा पुढं किती मोठा असला, पैसा पैसा.
हा. अहो, मी सुनाचं नव्हतं धरलं विरजीत, कारण ती किती काय केलं तर लोकाचीच होती, पण ह्यो आपला होता ना. ह्यो तरी म्हणलं आपल्या बाजूने बोलल, पण ह्यो पण उलाटला.
हो ना. मन दुखलं, आणखी मन दुखलं.
हा?
आता तर जास्त.
एवढं सगळं खुशीने त्याला करून.
म्हणून मी तुला पहिल्यांदाच म्हणत होतो बघ उषा.
म्हणत होता, "ओ, मी तुमचं ऐकलं नाही."
ऐकाय पाहिजे होतं मग. बरं जाऊन दे, आता झालं गेलं. तू आपली तयारी कर. हे बघ, हाय निमित्त काहीतरी आहे, पंढरीची वारी चालली, आपलं निघूया.
जावा की.
घे गबाळ आपलं काय असेल ते, माझे कपडे बिपडे काय असतील घे आपलं, चल जाऊन निघून जाऊया. नको इथं राहायला नको आता. आता फार मन दुखलं, आता राहायला नको. चला चला निघूया आपलं. आणि कपडे तुझं.